लग्न आहे ना, कोणाला सांगायचं नाही हं? आपण लहान वयात आहोत.
हा, मम्मी खरं सांग.
सांगत नाही कोणी आले.
मम्मी खरं सांग.
मोठे
मम्मी खरं सांग.
हो, चांगले.
नमस्कार जी, नमस्कार.
नमस्ते, नमस्ते.
झाली का तुझी व्यवस्था?
हो, हो, झाली.
नवरीला तयार करायला इतका वेळ लावला का तुम्ही?
पाणी आणा बरं, पाहुणे आले, पाणी आणा. हा, नवरदेव.
ये रे बा, इकडे बस.
नमस्ते, नमस्ते.
इकडे बस. अरे नवरदेव सारखं बा. बसणार आहे.
बापापेक्षा जास्त आहे.
का जी, खूप वेळ लावला जी लग्नाला तुम्ही. झाली सगळी व्यवस्था?
हो, हो, झाली व्यवस्था. चांगले करा उभे इथे ना. पहा, हा. नाही झाली पाहिजे.
एवढ्या लवकर? आपण शाळेत तर शिकून राहिलो.
अरे यार, माझी तर काही इच्छा नाही आहे, पण माझी आई.
लग्न कोण करून राहिली इतक्या लवकर?
अरे पण माझी जबरदस्ती यार, माझं लग्न करून देत आहे.
लग्न नको करू देऊ, थांब, मी माईला सांगून देतो.
कोण बोलतोय तू याचं काम करायला?
मुली काय सांगलीस का बाई? सांगलीस का? सांगू नको, सांगू नको.
लग्न तोडायला दिसते बाबा.
आई, चल, गंगूबाईच्या मुलीचं लग्न आहे ना, तिथं जाऊ आपण.
बरं, चला चला.
अरे, आता झालं की काही समजत नाही.
काय तरी बोलायला गेली ती मुलगी.
हो बाई, कसं करणार? मला खूप भीती वाटून राहिली.
कोण होती पोरगी?
अजी, कोणाला बोलवलं जी तुम्ही? कोणाला बोलवलं तुम्ही घरी?
त्यांच्या मुलीचं लग्न आहे, फक्त 14 वर्षाची मुलगी आहे. सांगा, हे असं बरं आहे का?
अजी मॅडम, हे मंडप टाकला, तुम्ही कोणती सर्कस उभी करून राहिले जी?
आम्ही काहीच करत नाही आहे. तुम्ही इथं मुलगी पाहायला आले.
मुलगी पाहायला नाही, घेऊन जायला आलो.
अरे रे रे, किती हिमतीनं सांगत आहे तुम्ही. माहिती आहे का, मुलगी फक्त 14 वर्षाची आहे आणि आम्ही समाजसेविका आहे.
आजपर्यंत बालविवाह झाले ना.
नाही, एकटी त्या पोरीचं लग्न करत आहे. पोरगी चांगली दिसली तर आम्ही करून राहिलो.
ते आधीच होऊन गेलं, आता नाही आहे. आता समाज सुधारलाय.
14 वर्षाची झाली, लहान नाही आहे.
अरे, तुमचं काम नाही ना.
बरं, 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 चला चला, आपण पोलिसांकडे जाऊ, चला.
अजी, पोलीस घे नका बोलवू, ऐकून तर घ्या. अजी, थोडंसं लेनदेन करून घेऊ तर चला. अजी, ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या. का आजी, तुम्ही घरी कोणाला बोलवला?
आजी, कोणती माहिती तुम्ही या पोरीची?
या पोलीस पाटील साहेब. सब इन्स्पेक्टर, चला चला.
काय झालंय? काय चालू आहे?
अजी, घरी पोलीस बोलवले का तुम्ही? अजी, घरी पोलीस बोलवले का तुम्ही?
आजी, आजी, असं करा, तुमच्या काही खर्च पाणी असेल साहेब, याची बात खतम करून टाका. गावातली गोष्ट बाहेर नको जाऊ द्या. आजी, ऐका जी बाबा. आजी, डोकं ठोकू का जी?
मी का सांगत आहो, बालविवाह हा कायद्याने गुन्हा आहे.
आजी, हे विधवा बाई.
मध्ये हा कायदा लागू झाला. 2 वर्षाचा कारावास आहे, 1 लाख रुपयाचा दंड आहे तुमच्यावर. आता हे लागू करण्यात येईल.
साहेब, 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 साहेब.
हवालदार, यांना तुम्ही अटक करा आणि आत्ताच्या आत्ता त्याला
आजी साहेब.
31 तारखेपर्यंत सोडा.
आजी साहेब. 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 आजी साहेब, बुवाले
शिक्षणाच्या अभावामुळे हे सर्व काही होत आलेलं आहे.
आणि त्यांना चांगलं शिकवतो आम्ही. आता ते अडाणी आहेत, पण त्यांना तुम्ही घेऊन जा. मी इथे
आमची गलती झाली, आम्हाला माफ करा. आमच्या मागं नको न्या तुम्ही. आमच्या
नाही, नाही, तिथपर्यंत त्याला ठाण्यापर्यंत मी तुम्हाला वापस पाठवतो. या.
सरजी, आम्हाला तुम्ही माफ करा आणि आम्हाला प्रौढ शिक्षणामध्ये तुम्ही माहिती द्या काहीतरी. आम्ही तेव्हा शिकू आणि सुरक्षित होऊ.
तुम्ही आतापर्यंत अडाणी राहिल्या. तुम्ही फक्त एकच शब्द धरून बसल्या की बा बोंबलीला काय लावलं, कुंकू लावलं की लग्न झालं. माझा घसा बसलाय. कुंकू लावलं की लग्न झालं, असं नाही आहे बरं. हा? आता कसं आहे, 18च्या वर झाली, 18च्या वर मुलगी झाली की तिचं लग्न होते. 14च्या आत नसते लग्न, 18च्या आत नसते. तुम्ही अडाणी आहे म्हणून तुम्ही 14ची लग्न करता. 18च्या वर झाल्यावरच लग्न असते. तुम्ही
आम्हाला माफ करून द्या, आम्ही अंगठी लावणार आहे. आम्हाला काय
आता झालं ते झालं. आता तुम्ही सुशिक्षित होणार आहे. सुशिक्षित झाल्यावर हे कारण का 14च्या आत प्रौढ शिक्षण. आता तुम्हाला प्रौढ शिक्षण मी दररोज संध्याकाळी येणार किंवा तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मी येणार आणि शिकवणार. हां? हां, ठीक आहे. धन्यवाद.